तर ही ट्रेन आहे, आम्हाला जायची गावाकडे वापस, पण पाऊस लय जोरात चालू झाला. तर जय शिवराय मित्रांनो. मित्रांनो आज जायचं आहे मला नांदेडला, कारण तिथं आहे लग्न. तर बघा ट्रॅव्हल्स फुल पूर्ण भरलेली आहे, मित्रपरिवार आणि हे मी. चला तर जाऊया लग्नाला.
आम्ही चालू आहे म्हणा लग्नाला.
आमचं शेलोडं सोडून बाबळीच्या झाडाला मोबाईल अडकून आहे.
त्याले बुडायला मला आराम.
नाही नाही
काय काय आमचे बुकिंगची सीट आहे बाई. अर्थ करतो काय म्हणतो म्हणजे तुला बरंच दिस. मोबाईल बाहेर करशील तर जाईल का?
काय ना रे, आपला मोबाईल कवाच जाईना. काय तरी
निळाचा काढणार रे दोन निळाचा का इकडे बाहेर लागली
मोबाईल हात लावायचा. तर ही बस चाललेली आहे बघा माळाच्या घाटातून. खूप भारी टर्न आहेत आणि हिरवगार असे माळ आणि दरी. बापरे, टर्नर टर्नर.
नाही रे, हे होय पाचशे येड हे जास्त आहे.
येड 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 सातचा असेल.
त्या मंगल कार्यालय.
उमरी किंवा पूर्ण नांदेड जिल्ह्यातील आलेले तमाम सर्व पत्रकार बांधव यांचं मी मनस्वी हार्दिक स्वागत करतोय. उमरी तालुक्यातील आलेले सर्व घरातला वेळ काढून प्रत्येक मानवी जीवनामध्ये वेळ हे अत्यंत महत्वाचं आहे. तिथे झाल्या मी पुन्हा पुन्हा.
तर मित्रांनो नांदेडला बघा किती पाऊस पडत आहे, सगळ्या ट्रेनचा धुरडाच व्हायला लागला. लय जोरात पाऊस चालू आहे नांदेडला सध्या. तर ही ट्रेन आहे, आम्हाला जायची गावाकडे वापस, पण पाऊस लय जोरात चालू झाला.
आभाळ बघा किती आलेले आहे. ते आमचे मित्र परिवार. पुण्याला गेलो ट्रॅव्हल्सनं आणि वापस चाललो ट्रेननं. बघा कसं आभाळ आलेलं आहे, वातावरण एकदम कडक झालं. तर पुन्हा पाण्याचं आगमन झालेलं आहे. बघा सीट पण ओली होत आहे ट्रेनमध्ये. पन्नास रुपयाचे हेडफोन घेतले, किती वेळ टिकतात का माहीत नाही. आणि नंबर एकची चाय. आता ट्रेनमध्ये चहा कशी राहते ते तुम्हाला सगळ्यांनाच माहिती आहे. फक्त गरम पाणी म्हणलं तरी चालतंय. ए ज्ञान्या, ज्ञान्या,
येईना दहाच्या तीन हाय दहा.
ए ए ज्ञान्या.